राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. महाराज, हरिपाठ म्हणजे काय? हा भाग 14वा आहे आणि 24वा हा अभंग आहे. जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वाघटी राम भाव शुद्ध, न सोडी रे भावो टाकी रे संदेहो, रामकृष्ण टाहो नित्य फोडी. जाती वित्त गोत कुलशील मात, भजे का त्वरित भावनायुक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, तेणे वैकुंठ भुवनी घर केले. महाराज, मागचा जो अभंग होता हरिपाठातला तो होता 7 5 3 दशकांचा मेळा एकतत्वी कळा दावी हरी. तैसे नव्हे नाम सर्व मार्गावरिष्ठ, तेथे काही कष्ट न लागती. मागच्या अभंगामध्ये माऊलीने आपल्याला नामाचं महत्त्व सांगितलंय. नाम कसं सगळ्या मार्गात वरिष्ठ आहे, सर्वश्रेष्ठ आहे. नामस्मरण करणं हेच सगळ्यात दृष्टीने सगळ्या भक्ती मार्गामध्ये सगळ्यात वरिष्ठ, सर्वात श्रेष्ठ असा हा मार्ग. आणि नामस्मरणाच्या मार्गावर चालणाऱ्याला विनासायास भगवंताचं संपूर्ण या ज्ञानाचं, अस्तित्वाचं, भगवंताच्या भक्तीचं, भगवंताच्या असलेल्या कृपेचं हे प्रसादरूपी हे अनुष्ठान म्हणा, आशीर्वाद म्हणा किंवा भगवंताचा असलेला हा सहवास म्हणा, हा प्राप्त करण्याचं जे काम आहे, प्राप्त करण्याचा जो मार्ग आहे तो मार्ग हा नामाचा आहे. आणि त्यासाठी मागच्या याच्यामध्ये त्यांनी नामाचं महत्त्व सांगितलं आणि येथे काही कष्ट न लागती, याच्यात फार मोठे काही वेगळं करायची गरज नाही. हा त्यांनी सांगितलेला माऊलींचा जो मार्ग आहे त्या मार्गावर आपण चालायचं आहे, तो हरिपाठ आहे. आजचा जो अभंग आहे, जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वा घटी रामभाव शुद्ध. महाराज, या सर्वांमध्ये ना एक वेगळा विषय तुम्हाला मी सांगतो, म्हणजे तुम्हाला या हरिपाठाचा ना गूढ अर्थ आणि माऊलींनी का हरिपाठ या क्रमामध्ये मांडला आहे हे तुम्हाला कळेल. मागचा जो अभंग आहे त्याच्यात नामाचं महत्त्व सांगितलं आहे.
आणि तुम्हाला काय करायला पाहिजे हे माऊलींनी हरिपाठात लिहून ठेवले. याला झाली जवळजवळ 750 वर्ष. 750 वर्षापूर्वी लिहिलेला हरिपाठ, त्याच्यामध्ये माऊलींनी हे लिहून ठेवलं आहे का तुम्हाला नामस्मरण म्हणजे काय करायचं आहे आणि कसं करायचं आहे, नामाचा मार्ग किती महत्त्वाचा आहे, हा एका अभंगात सांगितलं आहे. आणि दुसऱ्या त्याच्या खालच्या लगेच अभंगामध्ये असं सांगितलं आहे का तुम्ही काय कराल. बघा, एक अभंगामध्ये 750 वर्षापूर्वी तुम्हाला हे सांगितलं का तुम्ही काय करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे, आणि दुसऱ्या खालच्या लगेच अभंगात सांगितलं आहे का तुम्ही काय करणार आहात. जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वाघटी राम भाव शुद्ध, न सोडी रे भावो टाकी रे संदेहो, रामकृष्ण टाहो नित्य फोडी. मग तुम्ही काय करताय हे माऊलींना माहिती आहे की तुम्ही काय करणार आहात. मनात भाव नाही, न सोडी रे भावो, मनातला वाईट भाव वाईट चिंतन न सोडून, टाकी रे संदेहो. संदेह म्हणजे तुमच्यातली असलेली मनातली शंका, भगवंतावरची असलेली शंका, अस्तित्व आहे की नाही याची शंका, मनातले विकल्प, या सगळ्या गोष्टी तुमच्या मनामध्ये आहेत आणि ते असल्यामुळे तुम्हाला भगवंताच्या नामस्मरणाचा कुठलाही पुण्यधर्म तुमच्या वाट्याला येत नाही. कारण रामकृष्ण डाहो नित्यपुढे, रोज रामकृष्ण. अक्षरशः अनेक वेळेला तुम्ही अनेक ठिकाणी बघितलं असेल, अक्षरशः मोठमोठ्यांनी हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा म्हणून हरिपाठ जोरजोराने ओरडला जातो, म्हटला जातो. त्याच्यावरती केलेलं हे महाराज 7.5 त्यांना माहिती आहे माऊलींना. माऊलींना सगळं माहिती आहे का तुम्हाला मी सांगतोय काय, तुम्ही करताय काय, तुम्ही काय करणार आहात, त्यांनी आधीच लिहून ठेवलंय का तुम्ही जे करणार आहात ना, रामकृष्ण टाहो नित्य पुढे. तुम्ही केवळ ओरडताय, रामकृष्ण या नावाने ओरडताय, तुमच्या मनामध्ये तो कुठलाही भाव रामभाव शुद्ध नाही. महाराज नीट बघा, जप तप कर्म क्रिया नेम धर्म. जप, जप म्हणजे एखाद्या गोष्टीचा सातत्याने विचार करणे. तप, आपल्याला कुठलीही सिद्धी किंवा कुठलीही अशी गोष्ट प्राप्त करून घ्यायची असेल तर त्यासाठी तप करावा लागतो, तपश्चर्या करावी लागते. त्याला म्हणतात प्रयत्नांची पराकाष्ठा करणारा, त्याला तप म्हणतात. कर्म, रोजच्या जगण्यासाठी जे तुम्हाला कर्म करावं लागतं, जे तुम्हाला सातत्याने अर्थार्जनासाठी म्हणा, तुम्हाला या जीवनात जगण्यासाठी म्हणून जे जे काही साधनं रूपी तुम्हाला अर्थार्जन करावं लागतं, त्या सगळ्यासाठी केलेलं कर्म म्हणजे हे नित्यकर्म.
क्रिया, तुमच्या देहाकडनं होणाऱ्या सर्व क्रिया, देह जे जे काही करेल, तुमच्या देहातल्या पंचेंद्रियाकडून ज्या ज्या काही गोष्टी घडतील त्या सगळ्या क्रिया. नेम, नेम याचा अर्थ सातत्याने करावयाची गोष्ट. एखादी गोष्ट तुम्ही रोज सातत्याने, मग ती भगवंताचं नामस्मरण असू दे, भगवंताची पूजा असू दे, किंवा भगवंताच्या मंदिरात जाणं असू दे, किंवा आणखीन काही असू दे, व्रतवैकल्य त्याला नेम म्हटलेलं आहे. तुम्ही नेमानी सातत्याने एखादी गोष्ट करताय, मग तुम्ही शरीरासाठी समजा जर व्यायाम करत असाल तरी तो नेम असला पाहिजे. या नेमाची, नियमाची सातत्याने करणारी ती गोष्ट म्हणजे नेम. आणि धर्म, परमार्थ, भगवंताचं आचरण, भगवंताच्या जवळ जाण्यासाठी जे आचरण करावं लागतं, ज्या पद्धतीमध्ये राहावं लागतं, त्याला म्हणतात धर्म. जप, तप, कर्म, क्रिया. आता कर्म आणि क्रिया वेगवेगळ्या कशा आहेत माऊलींनी, अहो त्याच्यासाठीच तुम्हाला माऊली समजायला हव्यात. माऊलींना समजल्याशिवाय तुम्हाला कर्म आणि क्रिया दोन गोष्टीतला फरक कळणार नाही. नेम, धर्म या सगळ्या गोष्टी सर्वाघटी हे सगळं करत असताना, माऊलींचा शब्द पुढचा सगळ्यात महत्त्वाचा आहे, हे सगळं करत असताना सातत्याने देहाच्या मध्ये तुम्ही आलात का तुम्हाला हे करावंच लागतं. मग हे करत असताना सर्वाघटी राम भाव शुद्ध, सर्वाघटी याचा अर्थ ह्या सगळ्या गोष्टी करताना तुमच्या देहामध्ये, तुमच्या पाची इंद्रियांमध्ये, तुमच्या मनामध्ये रामभाव असायला पाहिजे. रामभाव, भाव शब्द हा फार महत्त्वाचा इथे वापरला आहे. तो भाव कसा, तर रामासारखा. रामाचा भाव कसा होता, हा जो शब्द आहे ना महाराज माऊलींनी वापरलेला, दुसरं कुठलंही त्याला उदाहरण दिलेलं नाही. तुमच्या मनाचा क्रिया करताना असणारा भाव हा रामासारखा पाहिजे. रामासारखा भाव म्हणजे रामासारखं तुम्ही तुमच्या वडिलांशी वागला पाहिजेत, आईशी वागला पाहिजेत. वडिलांची आज्ञा शिरसा वंद्य मानून, वडिलांनी वर दिला होता ना, मग रामाला तो नाकारता आला असता, पण वडिलांनी जरी तो वर दिलेला असेल तरी वडिलांची आज्ञा हीच आपल्यासाठी शेवटची आज्ञा असं समजून रामाने वनवास स्वीकारला आहे. राज्य त्यागून वनवास स्वीकारणं हा रामभाव आहे. एक पत्नी जरी सीतेचा त्याग केला असला तरी अश्वमेध यज्ञाच्या वेळेला त्या सीतेचा पुतळा आपल्या बाजूला बसवायचा आणि तो यज्ञ पूर्ण करायचा, दुसरं लग्न करायचं नाही. एक पत्नी, एक वचनी वचन दिलं सुग्रीवाला, वचन दिलं एका नावाड्याला, तर त्याला राज्याभिषेकाच्या वेळेला पुन्हा बोलवून घेतलं. हा एक वचनी बारीक गोष्टीमध्ये सुद्धा दिलेला आपला शब्द हा रामाने पाळला आहे. असा हा भाव पाहिजे, रामभाव पाहिजे. प्रत्येक गोष्टीमध्ये रामासारखं तुम्हाला जगता आलं पाहिजे. तुमची क्रिया, तुमचा धर्म, तुमचं कर्म, तुमचा तप, तुमचा जप हा रामासारखा पाहिजे. रामाने जप केलाय सातत्याने आपल्या संपूर्ण आयुष्यभर. रामाने विनम्रतेचा जप केलाय. कधीही विनम्रता रामाने सोडलेली नाही. कोणत्याही गोष्टीचा यत्किंचित लवलेशही माज म्हणा बाळगलेला नाही. एवढा बलाढ्य रावण धराशायी पडल्यानंतर सुद्धा लक्ष्मणाला आपल्या शत्रूकडे असलेल्या अमोघ अस्त्रांविषयी लक्ष्मणाला सांगणं आणि त्याला सांगणं की रावणाला गुरु करून घे आणि ती अमोघ अस्त्र तुझ्याकडे घे. आपल्या शत्रूला सुद्धा त्याच्या गुणांचं कौतुक करणारा राम आहे. आपल्या विरुद्ध दोन वर मागून आपल्याला वनवासाला पाठवणारा, आपल्याला राज्य आपलं हिसकावून घेणाऱ्या भरताच्या आईला म्हणजे कैकेयीला भरतासारखा पुत्र जन्माला घातलास म्हणून तिचं कौतुक करणारा आणि सगळ्यांआधी त्या कैकेयीच्या पाया पडणारा हा रामभाव आहे. असा रामभाव या सगळ्या जप तप कर्म क्रिया नेम धर्म या सगळ्यांमध्ये तो रामभाव असला पाहिजे. हा माऊलींचा तुम्हाला दिलेला हा उपदेश नाही आहे, हा तुम्हाला फटकार आहे. पहिले सांगितलं सर्व मार्गा वरिष्ठ नाम, नामाचा मार्ग सांगितला, पण तुम्ही काय करणार आहात हे माऊलींना आधीच माहिती आहे. मनात भाव नाही, मनात विकल्प घेऊन तुम्ही रामकृष्ण फक्त म्हणणार आहात. तुम्ही जीवाच्या आकांताने रामकृष्ण समाजाला दाखवण्यासाठी म्हणणार आहात. त्या रामकृष्णाला काडीचाही अर्थ नाही. त्या हरिपाठ म्हणण्याला काडीचाही अर्थ नाही. नुसतंच ओरडून हरिमुखे म्हणा, तुम्हाला कोणतंही पुण्य लाभत नाही. मनामध्ये रामभाव पाहिजे. त्या रामभावाचं उदाहरण माऊलीने जो शब्द वापरला, एक शब्द फक्त वापरला, पण त्याचा विचार किती मोठा आहे बघा. रामभाव, भाव कसा पाहिजे? रामासारखा. अख्खं आयुष्य रामाचं त्याच्यामध्ये गुंतवून टाकलं. एका शब्दाला इतकं महत्त्व प्राप्त करून देणारी माऊली तुम्हाला समजत नाही म्हणून तुम्ही काहीतरी त्याच्यातला अर्थ काढता. रामासारखा भाव, कुठलीही क्रिया करा जगताना रामासारखाच भाव असला पाहिजे. अहो, रावणाच्या वधानंतर ज्या वेळेला रावणाला कोणी मारलाय म्हणून मंदोदरी यावेळेला बघायला आली, त्यावेळेला तिची सावली रामाच्या पाठीवर पडली. रामाच्या पाठीवर पडलेली ती सावली रामाला सहन झाली नाही. राम ताडकन उठून उभा राहिला आणि हात जोडून त्या सावली जिथून येते त्या दिशेने काय म्हणाला, माते आपण कोण आहात आणि या युद्धभूमीवर आपण काय करत आहात? मंदोदरीचा त्याला प्रश्न आहे रामाला की मी तेच बघतेय की एवढा मोठा तो बलाढ्य रावण, ज्याच्या पायाखाली 7 ग्रह आहेत, पायाखाली नवग्रहांची मालिका आहे, ज्याच्यावर तो आरूढ आहे, असं एकही अस्त्र नाही की जे रावणाकडे नाही. 33 कोटी देवांना बंदी करण्याची क्षमता असलेला हा प्रत्यक्ष रावण, ज्याला शिवशंकराचं वरदान आहे, जो दशानन आहे, त्याचा मृत्यूयोग नाही. इतका बलाढ्य महापराक्रमी असा हा रावण. मग या महापराक्रमी रावणाला मारलं कोणी आणि का? रावणावरती विजय प्राप्त करणारा तो कोण आणि असं काय त्याच्यामध्ये वेगळं आहे की ज्याच्यामुळे रावण हरला आणि राम जिंकला? मला ते बघायचंय म्हणले, तुझ्यात काय वेगळं आहे म्हणून मी इथे आले. मग रामाने प्रश्न विचारलाय, मग माते आपण बघितलं हो म्हटले. ज्याची पाठसुद्धा, पाठीवर पडणारी सावलीसुद्धा ज्याला परस्त्रीची सहन होत नाही तो राम आहे. आणि दुसऱ्याची परस्त्री सुंदर आहे म्हणून केवळ उचलून आणणारा हा रावण आहे. परस्त्रीच्या बद्दलचा असलेला भाव, परस्त्रीबद्दलची असलेली आत्मीयता, सहिष्णुता आणि सन्मान हा रामात आहे आणि हा रावणात नाही. आणि रावणात ही गोष्ट नसल्यामुळे रावण नष्ट झाला. मंदोदरीचं हे वाक्य सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्याच्यामध्ये रामभाव आहे, स्त्रियांबद्दलचा रामभाव शुद्ध आहे. महाराज, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, या सगळ्या गोष्टी विचारात घेण्यासारख्या आहेत. माऊलींनी एक ओवी लिहिली हो, एक ओवीमध्ये तुम्हाला संपूर्ण सगळ्या गोष्टींचा पसारा एका ओवीत मांडलाय. तुमच्या मुखातून हरिपाठ येताना हा सगळा पसारा, हा शुद्ध भाव तुमच्या मनामध्ये, तुमच्या आत्म्यामध्ये यावा, हा हरिपाठाचा उद्देश आहे. हरिपाठ नुसता लिहिलाय नाही, पहिला अभंग सांगितलाय नामाचं महत्त्व. नामस्मरण करा म्हटल्यानंतर नामस्मरण कराल ते कसं कराल त्याचंही माऊलींना माहिती आहे. 750 वर्ष आधी लिहिलेला अभंग आहे महाराज, की तुम्ही काय करा. आणि आज प्रॅक्टिकली तुम्ही विचार करा, आपण तेच करतोय. आपल्या मनामध्ये शुद्ध भाव नाही. पुढची ओवी आहे, न सोडी रे भाऊ. मनातला वाईट भाव, वाईट विचार कोणत्याही परिस्थितीत आम्ही सोडायला तयार नाही होत महाराज.
कुठल्याही परिस्थितीमध्ये या सृष्टीतली अपेक्षा, इच्छा, आसक्ती, सगळ्या गोष्टींबद्दलचा हव्यास, ऐहिक सुखाचा असलेला हव्यास आम्ही सोडायला तयार नाही आहोत. आणि सोडायला तयार नसल्यामुळे आमच्या मनामध्ये संदेह आहे, विकल्प आहे. या देहाबद्दलचे अनेक शंका घेऊन आम्ही या सृष्टीमध्ये जगतोय. भगवंत आहे की नाही ह्याच्याबद्दलही आमची शंका आहे. आहे असेल तर काहीतरी देईल या उद्देशाने आम्ही रामकृष्ण नावाचा टाहो फोडतोय. तिथेही आमचा स्वार्थच आहे. रामकृष्ण नाम घेण्यामागे आमचा स्वार्थ आहे. मनात आमचा भाव शुद्ध नाही. मनात आमच्या संदेह, अरे असेल असेल का, चला करून बघू. माऊलीने सांगितलंय करून बघू. आजही महाराज भिंत चालवली, भिंत आकाशात उडवली, बाबांना उठवून बसायला लावलं किंवा माऊलींनी पाठीवरती मांडे बाजले, सगळे चमत्कार आहेत. आजच्या घडीला शास्त्रीय दृष्टिकोनातनं, विज्ञान दृष्टिकोनातनं जर बघितलं तर याला तुम्ही मान्यता देणार नाही. पण हे शक्य आहे. या सृष्टीमध्ये असं प्रभुत्व सिद्ध करता येतं, प्रभुत्व मिळवता येतं. हे मिळवण्यासाठी रामभाव पाहिजे. रामभाव पाहिजे. तुमच्या मनामध्ये जो भाव आहे तो रामासारखा पाहिजे. शुद्ध भावाने तुम्ही जर हे परमार्थाचं हे जर शिवधनुष्य पेललं, जर उचललं तर तुम्हाला या सृष्टीत तुम्ही म्हणाल ती गोष्ट घडू शकते. भावाचा सगळ्यात महत्त्वाचा विचार माऊलींनी मांडला आहे. माऊलींनी एकदा भिंत रोज भिंत उडवत होत राहिले का? नाही. एकदा मांडे बाजले, रोज मांडे बाजत राहिले का पाठीवर? नाही. माऊलींनी एकदा एखाद्याला उठवलं, मग त्या सतत ती प्रेतं उठवत राहिले का? नाही. माऊलींनी जे केलं, रेड्यामुखी वेद बोललेला सगळ्या रेड्यांच्या डोक्यावर हात ठेवला का? नाही. जी गोष्ट घडली ती सप्रमाण सिद्ध करण्या इतपतच तो भाव शुद्ध होता. मी म्हणतोय की दोन आत्मे हे एकच आहेत. या रेड्यातला आणि माझ्यातला आत्मा परब्रह्म एकच आहे, चैतन्य एकच आहे. हे सिद्ध करण्यासाठी म्हणून रेड्यामध्ये आपला आत्मा घेऊन जाणं आणि रेड्यातला आत्मा आपल्यात आणणं आणि रेड्याच्या देहातून वेद बोलणं. वेद प्रत्यक्ष माऊलीच बोलत होती. वेद माऊलीच बोलत होती. माऊलींनी स्वतःचा आत्मा त्या रेड्यामध्ये नेला होता, त्याचा कंठ वापरला होता. ही जी प्रोसेस आहे ही ट्रान्सफर करण्याची प्रोसेस विज्ञानाला कोड आहे.
माऊलींनी ते सप्रमाण सिद्ध करून दाखवलंय. माझ्या क्रोधाची ताकद इतकी आहे की त्या क्रोधाच्या त्या अग्नीवरती मी मांडे भाजू शकतो, मी एकवटू शकतो. ही ताकद क्रोधाची किती अग्नी आहे, क्रोधात किती अग्नी आहे, सगळ्यात प्रज्वलित असलेला, सगळ्यात दाह असणारा अग्नी कुठला, तर तो क्रोध आहे. हे सिद्ध करण्यासाठी ते आहे. सृष्टीच्या विरुद्ध जाऊन गेलेला माणूस पुन्हा परत आणणं हा नियम माऊलींनी सांगितलं. असं घडू शकतं, असं घडू शकतं. ही अचल वस्तू आकाशात जाऊ शकते. पण महाराज, या सगळ्या गोष्टींच्या मागे भाव, रामभाव पाहिजे, शुद्ध भाव पाहिजे. मनामध्ये कोणताही भगवंताच्या या भावनेतला, या परमार्थाच्या मार्गातला संदेह नको. संदेह आला का तिथे सगळे विषय संपले. हा महाराज माऊलींनी मांडलेला फार सुंदर असा विचार आहे. अभंग इतका गोड आहे की अभंगामध्ये तुम्ही प्रत्येक वाक्य न वाक्य तुम्ही आनंदाने त्याचा विचार करत करत तासन तास तुम्ही त्याच्यात रममाण होऊ शकता. इतका सुंदर विचार माऊलींनी मांडला आहे. आपण काय करतो याच्याबद्दल किंवा आपण काय करणार आहोत हे 750 वर्षापूर्वी माऊलींनी सांगितलं. तुम्ही रामकृष्ण नित्य नुसते ओरडणार आहात, तुमच्या मनामध्ये कुठला हे नसेल, भाव नसेल, तुमच्या मनामध्ये माझ्याबद्दलच्या किंवा या भगवंताच्या बद्दलचा असलेला विकल्प, संदेह, तुम्हाला काही या रामकृष्ण नामामुळे पुण्यकर्म किंवा पुण्यार्थ तुम्हाला मिळणार नाही, तुमच्या वाट्याला ते काही येणार नाही. रामकृष्ण टाहू नित्य फोडी, काही उपयोग नाही. जाती वित्त गोत कुलशील मात भजे का त्वरित भावनायुक्त. जाती, जाती याचा अर्थ तू तुझ्या प्रजाती, माणूस असेल तर माणसाचा, प्राणी असेल तर प्राणसाच्या, या सगळ्या जातींमध्ये तू घोळतोयस, गोंडा घोळतोयस म्हणतात ना, तसला प्रकार आहे. तू सतत यांच्यामध्ये फिरतोय, तुझ्या सगळ्या लोकांमध्ये तू फिरतोयस, तुला स्वतःची प्रतिष्ठा मान पाहिजे, या सगळ्यांमध्ये तू स्वतः फिरतोयस. हा देह घेऊन वित्त, तुझा असलेला पैसा, याच्या भोवती तू फिरतोयस, याच्यात तू गुरफटून गेलाय. गोत्र, तुझ्यामध्ये गोत म्हणजे गोत्र, तुझ्या सगळ्या नातेवाईकांचा तुला विचार आहे. या नातेवाईकांमध्ये तुला कसा मान मिळेल, तू कसा मोठा होशील याच्या विचारात तू अडकून पडलेला आहेस. कुलशील मात, या सगळ्या गोष्टींच्या मध्ये तू एक स्वतःचं असं अस्तित्व आहे असं धरून बसलायस. खोटी प्रतिष्ठा, खोटा मान, तुझ्या असलेलं खोटं अस्तित्व हे तू धरून बसलायस. तुझ्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टींचा विचार तू करतोयस. कुलशील, या सगळ्यांवर मात करायला पाहिजेस. या सगळ्यांवर मात करून भजे का त्वरित भावना, जर तू भगवंताला ताबडतोब या सगळ्यांवर मात करून या सगळं सोडून भजे का त्वरित भावनायुक्त, भावनेने, प्रेमाने, मायेने, रामभावाने भगवंताला जर तू भजणार असशील, भगवंताचं चिंतन करणार असशील, भगवंताचं नामस्मरण करणार असशील, तर ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणे, ध्यानी मनी फक्त रामकृष्ण असावं. तेणे वैकुंठ भुवनी घर केले. महाराज ध्यान आहे ना, ध्यान या शब्दाचा नीट अर्थ लक्षात ठेवा. खूप बोलता येण्यासारखं आहे ध्यान या शब्दावर. लोक म्हणतात मी ध्यान करतो, मी ध्यानाला बसतो. फार सोपं नाही हो ध्यान करणं किंवा ध्यानाला बसणं. ध्यान या शब्दाचा अर्थ या संपूर्ण सृष्टीतलं मन काढून तुमच्या दोन हातांमध्ये घट्ट बांधून ठेवणं आहे. दोन हातात घट्ट बांधून ठेवलेलं मन, संपूर्ण देह, पंचेंद्रिय तुमची एकवटून आतमध्ये घेणं आणि मग केवळ आणि केवळ तुमच्या मनामध्ये येणारं भगवंताचं नामस्मरण हा म्हणतात ध्यानाचा खरा प्रकार. याला म्हणतात ध्यान महाराज. जे तुमच्याकडे नाही, मनात ध्यान चालू आहे पण विचार वेगळे असतील त्याला ध्यान म्हणत नाही. ध्यानाला बसलाय म्हणता आणि विचार मनात वेगळे, तुमच्या मनात बेल वाजलेली ऐकायला जर येत असेल, तुम्हाला जर चहा कुठला आहे त्याचा वास येत असेल, तुम्हाला जर एखाद्या भाजीचा नाकाला गंध येत असेल, ते ध्यान नाही महाराज. या देहाची पंचेंद्रियाची असलेली जागृत अवस्था नष्ट करून भगवंताचं चिंतन करणं याला ध्यान म्हणतात. मनी रामकृष्ण मनी या जो शब्द विचारला, मनामध्ये निद्रिस्त अवस्थेत सुद्धा हो, झोपलेले असताना सुद्धा मनात जर तुमच्या स्वप्नामध्ये जर भगवंताचं नामस्मरण येत असेल तर त्या भगवंताच्या नामस्मरणाला तुम्हाला प्रत्यक्ष भगवंताचं असलेलं नामस्मरणाचं महत्त्व आणि त्याची महती या दोन्ही गोष्टी तुम्हाला साध्य होणार आहेत. कधी? ज्ञानदेवा ध्यानी राम ध्यानी मनी केवळ रामकृष्ण असेल त्यावेळेला भगवंताचं हे नामस्मरण केल्यावर हे पुण्यकर्म तुमच्या मनामध्ये असलेल्या भगवंताच्यामुळे, ध्यानामध्ये असलेल्या भगवंताच्यामुळे तेणे वैकुंठ भुवनी घर केली. इथे वैकुंठ भुवन जे म्हटले ना महाराज, वैकुंठ भुवनी, वैकुंठ भुवन म्हणजे स्वर्ग, चुकीचा अर्थ आहे.
वैकुंठ म्हणजे स्वर्ग आणि वैकुंठ भुवनी म्हणजे स्वर्गामध्ये घर गेलंय, चुकीचा अर्थ काढू नका. काहीतरी वेडं वाकडं बोलू नका, काहीतरी वेडं वाकडं त्याच्यामध्ये मांडू नका. वैकुंठ भुवनी घर केले हे मनामध्ये. वैकुंठ भुवन म्हणजे भगवंताचं मन आहे. भगवंताच्या मनामध्ये स्थान निर्माण करणं. ध्यानमनी ज्या वेळेला तुमच्या अर्जुनासारखा ज्या वेळेला नामस्मरण असेल, रंध्रन रंध्र अर्जुनाची ओम नमो भगवते वासुदेवाय हे रंध्रातनं अर्जुनाच्या येत होतं, म्हणून गीता सांगितली अर्जुनाला. त्यांनी भगवंताच्या मनामध्ये घर केलंय. हो, भगवंत मोहात आहे अर्जुनाच्या, अर्जुन मोहात नाही भगवंताच्या. प्रत्यक्ष भगवंत त्या अर्जुनाच्या भक्तीच्या मोहात आहे आणि त्याच्यामुळे त्याला गीता सांगितली. भगवंत तुमच्या मोहात पडावा, वैकुंठ भुवनी घर केले म्हणजे भगवंताच्या मनात तुमचं घर निर्माण करावं, भगवंताच्या मनामध्ये तुमची जागा निर्माण करावी, यासाठी मनामध्ये रामभाव शुद्ध घेऊन नामस्मरण करणं. ध्यानी मनी केवळ रामनाम असावं, रामभाव असावा. ध्यानी मनी केवळ रामकृष्ण हरी या नामजप असावा. संपूर्ण देह केवळ या नामजपासाठीच निर्माण झालेला आहे आणि त्याच्यासाठीच तो मी वाहून घेतलेला आहे. हे ज्याला कळलं त्याला म्हणतात हरिपाठ. बेंबीच्या देठापासून ओरडणारं रामकृष्ण हरिमुखे हरिमुखे म्हणा म्हणजे हरिपाठ नाही. माऊलींनीच सांगितलंय, 750 वर्ष त्यांना माहिती आहे की तुम्ही काय करणार आहात. म्हणून एक अभंग मार्गाचा लिहिला आणि तुम्ही त्या मार्गाचा अवलंब काय करणार, आता लगेच दुसरा अभंग त्याच्या खाली लिहिला आहे. एक मार्ग दाखवण्याचा अभंग आहे आणि दुसरा आहे शाब्दिक फटकारा. असं नाही, म्हणून त्यांना माऊली म्हटलंय. कारण लगेच ताबडतोब चुकल्यानंतर फटका मारणारा या सृष्टीमध्ये एक भाव आहे, तो म्हणजे आई. एकच भाव आहे, चुकल्या क्षणी फटका मारणारा हा एक भाव म्हणजे आई. म्हणून माऊलींनी एक मार्ग सांगितला, हा मार्ग मी सांगितलाय, तू म्हणतोस तसा नाही, लगेच फटकार आहे. हा शब्दांचा फटकारा जर समजला तर वरचं नामस्मरणाचं महत्त्व समजेल महाराज. हरिपाठातला हा 24वा अभंग आहे. अनेक विविध चांगले मान्यवर आहेत, काही विचारवंत आहेत, त्यांचे अनेक वेळेला फोन येतात. त्यांचा विचार असतो की महाराज जास्तीत जास्त सखोल जाऊन जास्तीत जास्त विचारपूर्वक तुम्ही अजून हरिपाठ मांडा. प्रयत्न माझा असा आहे की हरिपाठातल्या सगळ्याच गोष्टी प्रत्येकालाच समजतील असं नाही.
पण त्याचा भाव, त्या अभंगाचा विचार, त्या अभंगामध्ये असलेला एक मार्मिक संवाद माऊलींचा, तो तुम्हाला समजावा हा सगळ्यात माझा मोठा अट्टहास आहे. माऊलींचा तुम्हाला सांगण्याचा उद्देश काय, तो अभंग कशासाठी हरिपाठात घेतलेला आहे, त्याच्यानंतरचा लगेच अभंग का घेतला आहे, मार्ग आणि तुम्ही त्याचा घेतलेला अर्थ चुकू नये म्हणून लगेच त्याच्या पुढे दुसरा अभंग असं नाही, असं करायला पाहिजे. हे फक्त आणि फक्त माऊली आपली आईच करू शकते महाराज. चुकीच्या मार्गावर आपल्या मुलाने जाऊ नये म्हणून फटकारा देणं, शाब्दिक फटकारा देणं हे माऊलींचं काम आहे. महाराज अत्यंत सुंदर अभंग होता, छान आज हा अभंग मांडता आला असं वाटतंय. कदाचित त्यात काही राहिलं असेल, भविष्यात पुन्हा जमलं तर पुन्हा अभंग घेऊ, पुढच्या प्रवचनामध्ये पुन्हा भेटू. महाराज तुर्तास थांबतो, तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.